जालन्यात ओबीसी समाज आक्रमक, जिल्हाधिकारी यांच्या दालनाचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न, गेटही तोडण्याचा झाला प्रयत्न. मराठा समाजासाठी हैदराबाद गॅझेट लागू करून मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुटल्याने ओबीसी समाज मोठ्या प्रमाणात आक्रमक झालाय. बुधवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास ओबीसी समाजातील आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन सादर केलंय. यावेळी आंदोलकांनी आक्रमक भूमिका घेत सुरुवातीला गेट तोडण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर दीपक बोराडे यांना जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये जाऊ न दिल्याने त्यांनी देखील जिल्हाधिकारी यांच्या दालनाचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला. मराठा आरक्षणाच्या नंतर आता ओबीसी समाजाने आक्रमक भूमिका घेतली असून सरकारविरोधात तीव्र रोष व्यक्त केलाय. यावेळी ओबीसी समाजाच्या नेत्यांनी जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर मोर्चा काढून सरकारचा निषेध नोंदविलाय. त्यानंतर त्यांनी गेटमधून जिल्हाधिकारी यांच्या दालनात जाण्यासाठी प्रवेश केला. मात्र पोलिसांनी आंदोलकांना रोखलं आणि केवळ पाच लोकांनाच आत जाण्याची परवानगी दिली. परंतु आंदोलकांनी गेट तोडून आत घुसण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी त्यांचा प्रयत्न यशस्वी होऊ दिला नाही. अखेर आंदोलकांनी सुरक्षा भिंतीवरून उड्या मारून आत प्रवेश केला. त्यानंतर जिल्हाधिकारी यांच्या दालनाबाहेर आंदोलकांनी मोठ्या प्रमाणात घोषणा दिल्या. जिल्हाधिकारी यांच्या दालनात घुसताना देखील आंदोलकांनी राडा केला. अखेर पोलिसांनी एक एक करून काही आंदोलकांना आतमध्ये प्रवेश दिला. त्याचवेळी ओबीसी नेते दीपक बोराडे यांना पोलिसांनी आत जाण्यापासून रोखलं. त्यामुळे ते चांगलेच आक्रमक झाले आणि त्यांनी जोरजोरात दरवाजा ठोकायला सुरुवात केली. दरम्यान पोलिसांनी त्यांना रोखले असता त्यांनी दरवाजा तोडून टाकेल असा इशारा दिला आणि प्रशासनाचा निषेध नोंदविला.
त्याला सांगा ना मग. त्याला अक्कल आहे का? हातच्यांना असता अक्कल पाहिजे साल्याला.
अरे घाण केली नाही ना, आम्ही घाण करणारे लोक नाही, आम्ही स्वच्छ लोक आहे.
अरे आमच्यावर गुन्हा दाखल झाला तर दरवाजा तोडल बरं का मी.
थांबा थांबा, खोला
हा, दरवाजा आमच्याच पैशातून आहे,
खोला खोला, गडबड नका करू, खोला.
ऑफिस आमच्या पैशाचं आहे.
बोराडे साहेब, खोला लागले, थांबा, खोला लागले, थांबा. चावी नका फिरू दे, लॉक होईल नाही कोण.
तुम्ही आमच्या पैशाच्या ऑफिसमध्ये आम्हाला येऊ देत नाही.
दोन मिनिटं थांबा.
तुमच्या बापाचं ऑफिस समजून राहिले काय?
बोराडे साहेब, पाच मिनिटं थांबा.
थोडी शांतता घ्या ना आता. तुम्हाला खोलासाठी चालू आहे ना
शांतता घ्या ना, उघडा लागले ना.
नाही, मी तोडल दरवाजा, गुन्हा दाखल झाला चालतं माझ्यावर.
त्यांना घ्या म्हणा आतमध्ये.
थांबा थोडं, थांबा. उघडं सांगा त्याला.
दरवाजा तोडतो, रिपोर्ट त्या जेलमध्ये जाऊन बसतो.
पाच मिनिटं थांबा ना हो, खोला लागेल ते म्हणले ते खोला लागले.
थांबा थोडं, खोलते म्हणलं ना तुम्हाला. फोन लावणं चालू आहे ना, मग अतिरेक नाही करू माणसाला. सांगितलं ना त्यांचं आहे.
साहेब, त्याला माझा हात त्याला चेनला असता तिथं.
हे काय करा, ते पाहिलं नाही म्हणून झालं ना आतमधून.
पाहिलं नाही, जाऊ दे, गडबड नाही.
का तुम्ही काय दुश्मन आहे का आमचे?
थांबा दोन मिनिटं थांबा.
ते समजतं. मी पण होतो इथं, मी पण बाजू हा या यांना घ्या माझं.
हा, जा. यायला जाऊ.
ऐका ऐका, आता ऐका.
बस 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 बस.
एक
तुम्ही माणसं ओळखणार ठेवत जाणार.
माळी.